नमस्कार मित्रांनो, जांभुळवाडीकर या यूट्यूब चॅनलवर आपला सहर्ष स्वागत आहे. तर आज जा 11 मे आणि आमच्या म्हाडकादेवीची पूजा. तर आम्ही आता चाललो आहोत थंय. सकाळपासून काही व्हिडिओ करू भेटले ना, आम्ही चाललेले बाहेर, आता जात आहोत थंय. दाखवते तुमका पूजा म्हाडकादेवीचं मंदिर नाही रात्री. आणि हो बघा, मुंबईचा पाहुणा आणि एक गेलो, तो सुद्धा काहीतरी तकडे गेलेलो दिसत आहे. होम्यांच्या पाटल्या उभे राहून आम्ही व्हिडिओ शूट करता. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye.
अरुण, तुला काय पाहिजे ते घे.
आ.
वधामी. प्रपंचात मानव गांजला खरोखर. कलियुगी आहे दुःख ते घरोघर. सत्यवान करीतो अजूनी गुलामी. भजनात भाविका भोजन मिळेल. असे श्रद्धा ज्याची त्यास ते कळेल. कला अल्प माझी लावीन मी कामी. संत भजनिया गाऊ नये कामी. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. राजा राम रामकृष्ण हरी, राजा राम रामकृष्ण हरी. राजा राम रामकृष्ण हरी, राजा राम, रामकृष्ण हरी.
गर्दी भरपूर आहे, नंतर फोन करतो.
राजू. जाऊ द्या.
धन्यवाद. या ठिकाणी या दशकोशीतील एक नामवंत बुवा सन्माननीय चंद्रकांत तालुकेकर यांच्याकडून 200 रुपये. त्याचप्रमाणे सन्माननीय मधुकर पाळेकर सुंदर सुरुवात केल्याबद्दल त्यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद. तसेच सन्माननीय विश्वास मुकाटे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद. यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद.
मोठ्याने मोफत दुपारी तुला 5 वाजे मग चालू आहे.
काय?
मग जेवलो.
या ठिकाणी योगेश नाथ यांनी स्टेजवरती यायचं आहे. योगेश नाथ. या ठिकाणी प्रभाकर सरवणकर यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. प्रभाकर सरवणकर. या ठिकाणी भेंडी बनण्याचे बुवा या ठिकाणी उपस्थित झाले. लहू घाडी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तरी प्रभाकर सरवणकर, आपण त्यांच्याशी संपर्क करायचा, आपण स्टेजवरती यायचं आहे.
त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी तीर्थप्रसाद घेतल्यानंतर महाप्रसादाचाही लाभ घ्यायचा आहे. आमच्या वाडीतील मंडळी आपल्याला सर्वांना महाप्रसादाची सोय व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तरी सर्व उपस्थित भाविकांनी तीर्थप्रसादाबरोबर महाप्रसादाचाही लाभ घ्यायचा आहे. आणि ज्या आपल्या गाड्या आहेत त्या ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली त्याच ठिकाणी पार्किंग करायचे आहे.
श्री म्हाडकादेवी उत्सव समिती, कासाडे जांभूळवाडी व श्री म्हाडकादेवी तरुण उत्कर्ष मंडळ मुंबई आयोजित दरवर्षी न चुकता या ठिकाणी ही सत्यनारायणाची महापूजा या आजच्या 11व्या दिवशी या ठिकाणी संपन्न होत आहे. यासाठी आपण सर्व भाविक, त्याचबरोबर देवीचे भक्त मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहून देवीचे मनोभावे दर्शन घेतलेले आहेत. सर्वांना विनंती आहे की आपण तीर्थप्रसादाबरोबरच या ठिकाणी महाप्रसादाची ही व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्वांनी तीर्थप्रसाद घेतल्यानंतर आपण महाप्रसाद घ्यायचा आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमान छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून रसिक श्रोत्यांचे आभार मानत आम्ही श्री ब्राह्मण सांस्कृतिक दिंडी मंडळ आसरा बारवाडी सहर्ष सादर करत आहोत. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या.
दिंडी चालली चालली म्हाडकादेवीच्या दर्शनाला. चित्र संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज भेट. या दिंडी सेवामध्ये.
भक्त नामात.